नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या सहकाऱ्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला आहे. चारचाकी वाहनातून अज्ञाताकडून तोडफोड करण्यात आली आहे आणि जरांगे पाटील यांच्या सहकारी गंगाधरकळकुटे हे मराठा मराठा आरक्षण आंदोलनात सक्रिय आहे. त्यांच्या गाडीवर हा हल्ला झाला आहे. विशेष म्हणजे गाडीची तोडफोड केल्यावर हल्लेखोरांनी तेथून पळ पळ काढली. मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या आंदोलनातील सहकारी असलेल्या बीड येथील गंगाधरकळकुटे यांच्या गाडीवर रात्री अज्ञातांनी हल्ला करून गाडी गाडीची तोडफोड केली आहे. गंगाधरकळकुटे हे रात्री मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गेले होते. मात्र मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन परत येत असतानाच वडीगोद्री गावाजवळ एका हॉटेलवर चहा पिण्यासाठी ते थांबले होते. यावेळी दुकानावरून आलेल्या अज्ञातांनी त्यांच्या फॉर्च्युनर गाडीची काच फोडल्या. गाडीवर हल्ला केल्यावर दोन्हीही अज्ञाती तेथून पळ काढली. त्यामुळे घटनास्थळी काही काळ वातावरण तापलेले होते. मात्र हा हल्ला कोणी आणि का केला याबाबत अजूनही कोणतीही माहिती समोर आलेली नाही. याबाबत गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. आणि मराठा आरक्षणाबाबत सुरू असलेले आंदोलन चिरडण्याचा हा डाव आहे. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. तसेच आंदोलन चिरडण्यासाठी कोणी कितीही प्रयत्न केला तरी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत आणि मराठा समाजाची लढाई कायम सुरू ठेवणार असल्याचे गंगाधरकळकुटे म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, त्यांच्या गाडीची तोडफोड कोणी केली किंवा कोणी करवली? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.